नमस्कार, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार सतराला हा प्रश्न पडलेला होता. बघा काय प्रश्न आहे. एक रेल्वे दुपारी बारा वाजून पंधरा वाजता पोहोचणे अपेक्षित होती, म्हणजेच बारा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचणे अपेक्षित होते, मात्र ती तीन तास पंधरा मिनिटे उशिरा आली, तर ती रेल्वे किती वाजता पोहोचली? आता बघा, बारा वाजून पंधरा मिनिटांनी काय केलेलं आहे, पोहोचणे अपेक्षित होते, तर तिनं काय केलेलं आहे, तीन तास पंधरा मिनिटं लेट आलेलं आहे. इंग्लिशमध्ये दिलेलं आहे बघा, a train was scheduled to reach at twelve fifteen P M but it was late by three hour fifteen minute. At what time did the train reach? आता पर्याय देण्यात आलेले आहेत. ऑप्शन ए दुपारी चौदा वाजून तीस मिनिटांनी, ऑप्शन बी दुपारी पंधरा वाजून तीस मिनिटांनी, ऑप्शन सी दुपारी सोळा वाजून तीस मिनिटांनी, ऑप्शन डी दुपारी सतरा वाजून तीस मिनिटांनी. आता जे रेल्वे असतं ते नेहमी चोवीस तासी घड्याळावर काय करत असतं, चालत असतं. आता ह्या ऑप्शनमध्ये दुपारी म्हटलेलं आहे, मात्र दुपारी हे जे चोवीस तासी घड्याळ असतं त्यामध्ये दुपारी हे चौदा म्हणजे बारा नंतर तेरा, चौदा, पंधरा हे दुपारीच असतात, त्यामुळे त्या ऑप्शनमध्ये दुपारी हा शब्द नको होता, तरी पण देण्यात आलेला आहे. राहू दे. आता पुढं बघूया आपण हे कसं सोडवायचं आहे. किती वाजता पोहोचणे अपेक्षित होते? बारा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचणे अपेक्षित होते, मात्र किती लेट आलेली आहे ती? तीन तास पंधरा मिनिटे लेट आलेली आहे. म्हणजे काय करणार, हे पंधरा आणि हे पंधरा किती होणार, तीस होणार, आणि बारा आणि तीन किती होणार आहे, पंधरा होणार आहे. म्हणजेच ती किती वाजता आलेली आहे ट्रेन? दुपारी पंधरा वाजून तीस मिनिटांनी आलेली आहे. दुपारी पंधरा वाजून तीस मिनिटांनी आलेली आहे. मित्रो, इतकं सोपं असा प्रश्न आलेला होता दोन हजार सतराच्या टेटसाठी. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. असे मी तुम्हाला सहा प्रश्न देत आहे टोटल. त्यातील पहिला प्रश्न मी सोडवून दिलेला आहे. आता इथून पुढचे सहा प्रश्न तुमच्या सरावासाठी आहेत आणि हे मी इथे पुढे सोडवणार देखील आहे. मात्र तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे प्रश्न पहिला सोडवून पहा आणि मग काय करायचं आहे, माझं एक्सप्लेनेशन बघायचं आहे. बघा काय प्रश्न आहे. एक बस दुपारी एक वाजून पंचेचाळीस वाजता पोहोचणार होती, पण ती दोन तास तीस मिनिटे उशीर आली, तर ती बस किती वाजता पोहोचली? पर्याय देण्यात आलेले आहेत. ऑप्शन ए तीन वाजून पंचेचाळीस पी एम, ऑप्शन बी चार वाजून पंधरा मिनिटे पी एम, ऑप्शन सी पाच वाजून पंधरा मिनिटे पी एम, ऑप्शन डी पाच वाजून पंधरा मिनिटे पी एम. आता इथे पाच वाजता पी एम म्हटलेलं आहे ऑप्शन सी मध्ये, मी गडबडीत पाच वाजून पंधरा मिनिटे म्हटलेलं आहे. चला तर पाहूया किती वाजता पोहोचणार होती. एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचणार होती, मात्र किती लेट आलेले आहे? दोन तास तीस मिनिटे लेट आलेले आहे. म्हणजे आता हे ह्या दोघांची बेरीज केली असता किती येतं? पंच्याहत्तर येतं. आणि या दोघांची बेरीज केली असता किती येतं? तीन येतं. म्हणजे टोटल काय झालं आता एक वाजून म्हटल्यावर काय होणार आहे आता हे पंच्याहत्तर, म्हणजे हे पंच्याहत्तरचा काय होणार? मायनस साठ करावे लागणार, म्हणजे हे पंधरा मिनिटे शिल्लक आणि हे जे साठ आहेत ते इथं ॲड करावे लागणार. हे साठ आहेत ते काय होणार? ह्यामध्ये ॲड करावे लागणार, कारण एक तास किती मिनिटाचा असतो? एक तास बरोबर एक तास बरोबर किती? साठ मिनिटे असतात. म्हणून त्या पंच्याहत्तर मिनिटांमधील साठ मिनिटे इकडे वडलं तर हे टोटल किती झालं? चार वाजलं. आणि इकडे किती होणार आहे? पंधरा मिनिट जे शिल्लक राहिलेले आहेत ते राहणार आहेत. म्हणजेच किती? ऑप्शन बी आपलं काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन बी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. मित्रो, तुमच्या लक्षात येतंय काय बघा मी कसं कसं सोडवलं. एक पंचेचाळीसला ती पोहोचणार होती, बस एक पंचेचाळीसला पोहोचणार होती, मात्र आली किती उशिरा? दोन वाज दोन तास तीस मिनिटे उशिरा आली. म्हणजेच हे पंचेचाळीस आणि तीस बेरीज केल्यावर पंच्याहत्तर आलं. या पंच्याहत्तर मधलं मी साठ मिनिटे काढून घेतले, म्हणजेच हे एक तास जो पूर्ण झाला तो मी ह्यामध्ये काय केलाय? ॲड केला. आणि मग शिल्लक किती उरले आपले? पंधरा मिनिट शिल्लक उरले. आणि हे पंधरा मिनिट काय झालेलं आहेत इकडं मी ॲड केलेलं आहे. म्हणजेच हे पंधरा मिनिट इथं आणि हा जो एक तास आहे तो इकडं ॲड केला, म्हणजेच हे चार वाजून पंधरा मिनिटांनी ती बस काय झालेली आहे? पोहोचलेली आहे. बस पोहोचलेली आहे. समजलं इथपर्यंत तुम्हाला? चला तर जाऊया पुढच्या प्रश्नांकडे. तुम्ही देखील हे प्रश्न सोडवून पाहायला विसरू नका. बघा काय म्हटलेलं आहे तर ह्या प्रश्नामध्ये, एक ट्रेन सकाळी नऊ वाजून दहाला पोहोचणार होती, म्हणजे नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचणार होती, मात्र ती एक तास पन्नास मिनिटे उशीरा आली, तर ती किती वाजता पोहोचली? तर ती किती वाजता पोहोचली? बघा सिंपल क्वेश्चन आहे. पुन्हा काय करून घ्यायचं आहे, सकाळी नऊ वाजता म्हटलेलं आहे, नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचणार, पोहोचायचं टायमिंग होतं, मात्र ती आलेली नाही. तर किती तास लेट आले? एक तास पन्नास मिनिट लेट आले आहे. पन्नास आणि दहा केलं तर साठ होतं, आणि हे दहा आणि एक केलं तर दहा होतं, सॉरी नऊ आणि एक केलं तर दहा होतं. आता हे साठ मिनिट आहे, हे साठ मिनिट म्हणजे आपलं एक तास कंप्लीट झालेलं आहे. एक तास काय झालेला आहे? कंप्लीट झालेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे. म्हणून हे साठ मिनिट ह्यामध्ये ॲड होणार, म्हणजे टोटल किती होणार आहेत आपलं? किती वाजता या सॉरी ती लवकर आलेली आहे, लवकर आलेलं आहे, माझं जरा कन्फ्युजन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण एक्सप्लेन करूया, पुन्हा एकदा सोडवूयात. म्हणून म्हणतो की तुम्ही पहिला सोडवून पहा आणि मग माझं एक्सप्लेनेशन पहा. बघा नऊ दहाला पोहोचणार होती, नऊ दहाला पोहोचणार होती, पोहोचणार होती, मात्र ती किती लवकर आलेलं आहे बघा, प्रश्नामध्ये लवकर म्हटलेलं आहे आणि आपण कन्फ्यूज झालो. काय केलं आपण, डायरेक्ट उशिरा पोहोचणार असं वाटलं आणि आपण प्लस करून टाकलेलं आहे, मात्र ती काय केलेलं आहे, लवकर पोहोचलेलं आहे. आता बघा काय झालं मग, एक तास पन्नास मिनिटे लवकर पोहोचणार, लवकर आलेले आहे, म्हणजेच काय होणार, ह्या नऊ दहा मधून ते वजा करावं लागणार आहे. किती वजा करावं लागणार आहे, एक तास पन्नास मिनिटं वजा करावे लागणार आहेत. म्हणजे पन्नास मधनं हे दहा गेले म्हणजेच किती उरलं, चाळीस मिनिटं उरलं. आणि नव्वातनं एक गेल्यानंतर किती उरलं, आठ मिनिट उरलं. आता हे जे चाळीस मिनिट आठ तास उरले आणि हे जे चाळीस मिनिटे आहेत ते कुठून वजा करावे लागणार आहेत, आता आपल्याला त्या सात मधून किंवा म्हणजे आठ मधून वजा करावे लागणार आहेत. म्हणजेच किती काय होणार आहे, वीस मिनिट शिल्लक राहणार. हे काय करणार, वीस मिनिट शिल्लक राहणार. ह्या साठ मिनिटांमधून चाळीस मिनिट वजा केल्यानंतर वीस मिनिट शिल्लक राहणार. आणि ह्या आठ मधून हे वजा केलं, काय वजा करणार आपण, लक्षात येते का बघा, आता कन्फ्यूज व्हायलो आपण पण. बघा काय म्हटलेलं आहे, नऊ वाजून दहा मिनिटाला दहा मिनिटांनी पोहोचणार होती, मात्र एक तास काय झालेलं आहे, लवकर आलेलं आहे. म्हणजे किती वाजता आलं ते, आठ वाजून दहा मिनिटाला एक तास मी धरलं. आणि आता पन्नास मिनिटे ह्यातून वजा करायचे आहेत, म्हणजे काय करणार आपण, ह्यातले पन्नास गेले म्हणजेच किती राहिलं, अं, ह्या पन्नास मधले दहा गेले म्हणजे चाळीस राहिले, बरोबर काय, चाळीस राहिले. आता ह्या चाळीस इकडं किती वाजणार, तोपर्यंत सात वाजणार, बरोबर काय, सात वाजणार. आणि आता हे चाळीस मिनिट त्यातनं मायनस करणार आपण सात तासातनं, तर किती उरणार आपलं, सात वाजून वीस मिनिटे होणार, सात वाजून वीस मिनिटे होणार, कारण साठ मिनिटांचा काय असतो, एक तास असतो. पुन्हा एकदा समजावून सांगतो बघा, समजलं नसेल तर तुम्ही पण जरा घड्याळ वगैरे बाजूला ठेवून पहा बघा कसं होतंय. पहिल्यांदा ते कितीला पोहोचणार होती, नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचणार होती, मात्र काय झालं, एक तास पन्नास मिनिटे लवकर आली, लवकर आलेली आहे. लवकर विसरायचं नाही, प्रश्न व्यवस्थित वाचा बघा, असं कन्फ्युजन होतंय. आणि ही येण्याचं टायमिंग होतं, मात्र ते काय झालेलं आहे, लवकर आलेलं आहे, त्यांचं थांबायचं कॅन्सल झालं, डायरेक्ट बस आलेली आहे. आणि मग आता काय झालं, ह्या नव्वातनं आपण एक तास कमी केला तर आठ तास उरले, बरोबर. आता बघा हे पन्नासमधनं दहा वजा केलं, पन्नासमधनं दहा वजा केलं तर किती उरणार आहे आपलं? चाळीस मिनिटे उरणार आहेत. ह्या पन्नासमधनं दहा वजा केलं, वजा दहा केलं तर आपलं उत्तर किती आलं? चाळीस मिनिटे आलं. आणि आता ह्या आठमधनं आपण चाळीस मिनिटे वजा केलं तर किती उरतंय बघा, सात उरणार, बरोबर काय? सात उरणार आणि ह्यातले वीस मिनिट उरणार, कारण साठ मिनिटे असतात आणि हे वीस मिनिटे उरणार आहेत. समजलं असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला हे गणित समजलेलं आहे, तिसरं गणित समजलेलं आहे म्हणून. चला तर पाहूया पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. बघा काय म्हटलेलं आहे, एक विमान रात्री दहा वाजून तीसला पोहोचणार होते, पण ते दोन तास दहा मिनिटे उशिरा आले. बघा ह्या शब्दावर लक्ष देत चला, मगाशचा प्रश्नांचा गोंधळ ह्या शब्दामुळे झाले. तर विमान किती वाजता पोहोचेल असं म्हटलेलं आहे. आता पाहूयात आपण रात्री कितीला पोहोचणार होते, दहा तीसला पोहोचणार होतं, बरोबर काय. आता ते किती उशिरा आलेलं आहे तर दोन तास दहा मिनिट उशिरा आलेला आहे, म्हणजेच ह्यांची बेरीज करावी लागणार. जर लवकर आलं तर वजाबाकी करायचं, जर उशिरा आलं तर बेरीज करायचं. आता द-, तीस आणि दहा किती, चाळीस, आणि दहा आणि दोन किती, बारा, म्हणजेच किती होणार आहे आपलं बारा वाजून चाळीस मिनिटांनी ते आपलं इथं पोहोचणार आहे. बारा वाजून चाळीस मिनिटांनी ते काय होणार आहे, पोहोचणार आहे. लक्षात येते काय तुमच्या? आणि ते कधी रात्री दहाला म्हणजे पी एम ला आलेला आहे, मात्र बारा नंतर काय होतो, नवीन दिवस सुरुवात होतो, म्हणून बारा वाजून चाळीस मिनिटाला काय होत आहे, ते पोहोचत आहे आणि ए एम ला पोहोचत आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे, एक गाडी सकाळी सहा वाजता पोहोचणार होती, मात्र पंचेचाळीस मिनिट काय झालेलं आहे, उशिरा आलेला आहे, पंचेचाळीस मिनिट. तर ती गाडी किती वाजता पो-, किती वाजता पोहोचली? एकदम सोपं गणित आहे हे. तर काय केलेलं आहे, फक्त पंचेचाळीस अधिक करायचं आहे. पंचेचाळीस अधिक केल्यानंतर काय आलेलं आहे आपलं उत्तर, ऑप्शन बी आलेलं आहे, ऑप्शन बी आलेला आहे. एकदम पाचवीच्या मुलाला पण हे गणित सुटलं असतं आणि ते सकाळच्याच वेळी पोहोचणार आहे. बघा आता काय प्रश्न आहे इथं, एक शिप म्हणजे एक जहाज सायंकाळी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाला पोहोचणार होती, पण ती एक तास पस्तीस मिनिटे लवकर आली. आता बघा ह्या प्रश्नाकडे फोकस करा, लवकर आली म्हणजे काय केलं आपण, वजाबाकी केलं, म्हणजे पाच वाजून पंचवीस मिनिटाला पोहोचणार होते, पाच वाजून पंचवीस मिनिटाला, मात्र कितीला पोहोचली ती, एक तास लवकर पोहोचली. म्हणजेच काय, पहिला ह्यातनं एक तास वजा केलं म्हणजे राहिलं किती, चार तास राहिलं, चार तास पंचवीस मिनिटे राहिलं, बरोबर. आता ह्यात आणि पस्तीस मिनिटे वजा करायचं, पस्तीस मिनिट वजा केला तर आपलं उत्तर येतंय. म्हणजे हे पंचवीस आणि तीन वाजून किती होणार ते, ते आणि दहा मिनिट त्यातलं, म्हणजे हे पंचवीस आणि त्या साठ मधलं, अ, किती पण दहा गेलं, साठ मधलं दहा गेलं, म्हणजे तीन वाजून पन्नास मिनिटाला ते पोहोचणार आहे, तीन वाजून पन्नास मिनिटाला पोहोचणार आहे. म्हणून आपलं ऑप्शन काय येणार, बी बरोबर येणार. मित्र हो, असे जे प्रश्न आहेत हे केवळ आणि केवळ तुम्हाला सरावानेच येणार आहेत आणि अजूनही वेळ गेली नाही, अजून आपल्याकडं पंचेचाळीस दिवसाच्या वर टायमिंग आहे, अजून आपल्याकडं मुळात डेट आली नाही किती तारखेला आपलं एक्झाम चालू होणार आहे आणि त्यामुळं अजूनही तुम्ही तयारीला लागा, तुम्हाला अजून ही संधी भरपूर आहे. मागच्या वेळी आपण पंधरा ते वीस दिवसात दोन हजार बावीसची परीक्षा दिलेली आहे आणि आता तर आपल्याला परीक्षा परिषदेने सांगून ठेवलंय असे असे मे आणि जूनमध्ये पेपर होणार आहे, तर आपण अभ्यास करायला का मागं पडतोय असं मला म्हणायचं आहे. बघा, इथं आपले हे प्रश्न संपलेले आहेत. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर मी तुमचे खूप खूप आभार मानतो, कारण तुम्ही काय करणार आहात, लाईक देणार आहात आणि हा व्हिडिओ शेअर करणार आहात आणि सबस्क्राईब देखील करणार आहात. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.